नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms तुमचं स्वागत आहे. तर आता हे जे मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता केजचा, हे वासर वरडायला त्यामुळे जरा आवाज कमी होतोय. तरी मागचा केजचा जी व्हिडिओ बघितला होता तुम्ही, तर ते केज करताना मी तुम्हाला काय म्हणलं होतं की खाली आपण मऊ होण्यासाठी म्हणून ही चगाळ टाकलेलं, पण चगाळ टाकणं हे चुकीचं आहे. काय होतंय, चगाळ टाकल्यानंतर ही ह्यांनी संडास लघवी केल्यानंतर ती त्याच ह्याच्यावर पडतंय, कशावर पडतंय, त्या चगळावर. आणि त्यामध्ये का नाही माश्या आळ्या घालून घालून खाली लई जास्त प्रमाणात आळ्या तयार होतात, मग ती धोक्याचं आहे आपल्या ह्यांच्यासाठी, कालवडींसाठी. मग त्यापेक्षा काय करायचं आहे, स्वच्छ जागा करायची आहे फक्त. आता ही गड्याला सांगून आपण खोऱ्यानं सगळी वडून घेतलेलं आहे आणि खोऱ्यानं फक्त जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही. आणि आता ही दाखवायचं तुम्हाला काय, ही आता मागच्या सोमवारी झालतं या आरमाडाचं पिल्लू. आज ह्याचा दिवस आहे म्हणजे पहिल्या सोमवारी, आता तिसरा सोमवार आता उद्या आहे बहुतेक, म्हणजे किती 15 दिवस, 15 किंवा 16 दिवस ह्याचं वय आहे. तर हे आता किती छान स्टार्टर खाते बघा, स्टार्टर भरून ठेवलेलं आहे त्यापुढं. हळूहळू एक दाणा दोन दाणा एक दाणा दोन दाणा असं करत करत ती स्टार्टर खायला शिकेल. स्टार्टर खायला शिकल्यानंतर त्याचं जे रुमेन आहे, म्हणजे आता त्याला 3 पोट आहे ती, त्याचं चौथं पोट डेव्हलप होणं गरजेचं आहे, बरोबर आहे. त्या हळूहळू हळूहळू डेव्हलप व्हायला चालू होईल ही खाल्ल्यामुळं. ह्याचं आपण दूध बंद करणार नाही, 75 दिवसापर्यंत भरपूर फुल्ल ह्याला दूध देणार आहे. आता ह्याला जवळपास 3 लिटर एका टायमाला दूध चालू आहे, ते दूध पिते. आणि आणखीन त्याचे जे असं खायची ज्याला सवय लागायची आहे त्यासाठी म्हणून आपण स्टार्टर त्याला भरून ठेवलेलं आहे. प्रत्येकाला तसं आपण स्टार्टर भरून ठेवलेलं आहे. हे बघा, ह्याचंही स्टार्टर, ह्याचंही पाणी, ह्याचंही स्टार्टर, ह्याचंही पाणी. आणि लोक काही जण म्हणत असतील समोर पाणी ठेवल्यानंतर कालवड पाणी लय पितील, पण अजिबात जास्त पाणी पित नाही, 2-3 घोट पितात आणि शांत बसतात. फक्त कंटिन्यू त्यांच्यासमोर पाणी ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना असं वाटून आता आले म्हटल्यावर पुन्हा कधी मिळेल नाही मिळेल, त्यामुळे ती बकळी एकदम प्यायचा प्रयत्न करते ते. तसं करायचं नाही, कंटिन्यू त्यांच्यासमोर स्टार्टर आणि पाणी ह्या दोन गोष्टी कंटिन्यू ठेवायच्या आहेत. त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा त्यांनी उठून स्टार्टर खाल्लं पाहिजे आणि पाणी प्यायलं पाहिजे. तर हे बघा, ह्या पद्धतीने ह्याला पण स्टार्टर आणि पाणी. हे जे पिल्लू आहे हे 3 दिवसाचं आहे, त्यामुळे ह्याला काय फक्त आपण पाणी ठेवलं आहे, स्टार्टर काय आपण दिला नाही. 10व्या 12व्या दिवसानंतर स्टार्टर ह्याला द्यायला आपण चालू करतोय, ठीक आहे. तर ह्या आपल्या 4 पाड्या आणि ही जी पाडी आहे ही बाहेर काढली. ह्याचं जरा थोडंसं आम्हाला मॅनेजमेंट जमलेलं नाही, पण इथनं पुढं अजून करून ह्याचं सुधार करू. हे स्टार्टर खायला हे शिकलं नव्हतं पहिल्यांदा, स्टार्टर खायला न शिकल्यामुळं ह्याचं ज्यावेळेस दूध बंद झालं त्यावेळेस अचानक हे हाडकुळं झालं, थोडंसं जास्त हाडकुळं होतं, आतून जरा सुधारले. तर आता ह्याला स्टार्टर खायला हळूहळू शिकते हे. हे आता 75 दिवस होऊन गेलेत, ह्याला आपण आता बाहेर सोडलेलं आहे.
म्हणजे मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, हे आत होतं, ह्याला आता आपण बाहेर सोडलेलं आहे. हळूहळू ह्याच्या पुढं पण कंटिन्यू स्टार्टर आणि पाणी अवेलेबल असतं. आणि ह्याला पण आता आपण हे देतोय, काय देतोय, मुरघास, ह्याची मुरघासची पाटी किंवा कुट्टीची पाटी, मुरघास आपल्याकडे नाही, कुट्टीची पाटी आपण ह्याला ठेवत असतो, ह्याला जेव्हा वाटेल तेव्हा खाते. तर ज्याचा म्हणजे गोट्याचं एक हे आहे, म्हणजे कप्पे किमान 14 की काहीतरी, 12 की 14 काहीतरी किमान कप्पे गोट्यात पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या एज ग्रुपसाठी वेगवेगळे कप्पे पाहिजे. त्याप्रमाणे आपले आता बघा, हा एक कप्पा, हा दुसरा कप्पा, त्याच्या बाहेर लगेच हा तिसरा कप्पा. ही तिसऱ्या कप्प्याला आपण ही झालं, काय झालं, ते वेल्डर आपला गेला आणि त्याच्यानंतर हे करायचं होतं, त्यामुळे झालं नाही. ही लाकडाचं तोपर्यंत तात्पुरतं करून घेतले. आणि हे जी पाईप, पेप्सीची पाईप असते, पेप्सी पाईपनं त्याला आपण गुंडाळून गुंडाळून घेतलेलं आहे. काहीतरी केलं आहे, ते काय लय मजबूत झालेलं नाही, पण वासनांकडून ते काय पडणार नाही, त्यामुळं काम चालू झालं आहे ते. हां, 1 2 3 कप्पे, हा चौथा कप्पा. ह्यामध्ये मोठ्या हिपर आणि ज्यांना AI केले त्या हिपर ह्यामध्ये आहेत. चौथा कप्पा, इकडं ड्राय कावचा पाचवा कप्पा हा दिसतोय तो, आणि इकडं हा दिसतोय, इकडं ह्या कालवडीच्या मागं तो आहे कितवा कप्पा, 1 2 3 4 5, तो सहावा कप्पा. त्यामध्ये सगळ्या मिल्किंगच्या गायी असतात. त्या मिल्किंगच्या गायीमध्ये अजून एक कप्पा गरजेचा आहे की ज्या फ्रेश गायी ज्या असतात वेल्यापासून 3 महिन्यापर्यंतच्या, त्या 3 महिन्यापर्यंतच्यासाठी एक फ्रेश कप्पा गरजेचा आहे, कारण का त्यांना आपण थोडंसं जास्त न्यूट्रिशन देणार आहे, मिनरल मिक्सचर देणार आहे, लवकर माजावर यावे, त्या लवकर याय व्हावं आणि लवकर कन्सिव्ह आणि कन्फर्म त्या व्हाव्या. ह्याच्यात त्या कन्सिव्ह आणि कन्फर्म झाल्यानंतर तो त्याच्यानंतरचा कप्पा म्हणजे ज्या प्रेग्नंट आहेत आणि दूध देत आहेत पण ड्राय नाहीत त्यांचा कप्पा, आणि त्याच्यानंतर हा ड्रायचा कप्पा. आणखीन एक कप्पा पाहिजे व्यायला झालेल्या गायींसाठी, म्हणजे शेवटचा जो महिना असतो. आता हा ड्रायमध्ये जो आहे, हा ड्रायमध्ये सगळ्यात 7व्या महिन्यापासून पुढच्या सगळ्याच 2 महिन्यात त्यात असतात, पण त्यात पण अजून एक कप्पा पाहिजे, म्हणजे शेवटचा जो महिना आहे. आता 8व्या महिन्यातल्यांना आपण डेअरी प्रोटीन देतो आणि 9व्या महिन्याला आपण ट्रान्झिशन देतो, पण आता आपल्याला तशी सोय नसल्यामुळे सगळंच आपण ट्रान्झिशन देतो, ते पण एक करून घ्यायचं आहे. तर हळूहळू हळू आपला गोटा सुधारायला चालू आहे. ह्यांना आता कुट्टी पाहिजे, कुट्टी लवकर आणून देण्यासाठी ही कालवा करायला लागली. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांमध्ये शेअर करा आणि तुम्हाला काही नवीन माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला कळवा.